तर विद्यार्थ्यांनो, इकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण आताच नेमका झालेला या ठिकाणी समाज कल्याण भरती GK question जे आलेले होते विद्यार्थ्यांनो, तो सर्व आपण कव्हर करणार आहोत, मराठी व्याकरणचेही कव्हर करणार आहोत. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो विद्यार्थ्यांनो, आपण जी 470 पेजेसची आपण PDF बनवलेली होती, येणाऱ्या सर्व प्रश्नापैकी विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 5 प्रश्न जे आहे या PDF मधीलच आलेले आहेत. ही खूपच आनंदाची न्यूज आहे आपल्या सर्वांसाठी. आणि सुपर क्लासमध्ये आपण सर्व काही जाणून घेणार आहोत आणि त्या कारणास्तव सुपर क्लासला स्किप नाही करायचा आहे. तुमचा येणाऱ्या काळामध्ये पेपर होणार आहे आणि त्या कारणास्तव तुम्हाला पॅटर्न कळून जाईल, या कारणास्तव सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचा आहे. तसेच 470 पेजेसची PDF जर हवी असेल कोणालाही 8208 68 56 24 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. यामधील क्वेश्चन्स येत आहेत, जोही इच्छुक विद्यार्थी आहे नक्कीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. चला मग सुरुवात करूया. सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. पहिल्या प्रश्नामध्ये सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर तर अमरकंटक, जरगा, धूपगड किंवा या ठिकाणी दिलवारा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. धूपगड जे हे आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या, तर या ठिकाणी सातपुडा पर्वतातील सर्वोच्च उंच असलेले आपल्या सर्वांना शिखर लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न दुसरा. तर वामन या शब्दाशी समानार्थी असलेला शब्द खालीलपैकी कोणता आहे ते विचारलेलं आहे. सॉरी, वामन म्हटलं तर माफ करा, वमन या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला विचारलेला आहे. तर ओकरी, वांती, उलटी किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांवरील सर्व. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 4, उलटी तसेच वांती तसेच ओकरी हे सर्व जे आहे वमन या शब्दाचे एक समानार्थी शब्द असलेले लक्षात येतात. कव्हर करूया प्रश्न तिसरा की वेदवती या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. शब्दाचं नाव वेदवती हा आहे. तर कटोत्री, तुलसी, बागड किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 2 योग्य आहे. तुलसी हा वेदवती या शब्दाचा एक समानार्थी शब्द असलेला आहे. आता सुपर क्लासमध्ये पुढे जाण्या अगोदर विद्यार्थ्यांनो तुमच्या म्हणजेच जीवनातील यशासाठी, सक्सेससाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे. विद्यार्थ्यांनो MPSC वाला अंतर्गत येणाऱ्या सर्व बॅचेसमध्ये विश्वास दिवसाअंतर्गत बरेच सारे ऑफर आलेले आहेत. तर सर्वप्रथम पाहून घ्या की Sarvottam MPSC Rajyaseva 2025 foundation बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये 73% पर्यंत तुम्हाला ऑफ दिले जात आहे. बॅचची ओरिजिनल किंमत 19,999 आहे, परंतु ही सध्या आपल्याला 5,499 मध्येच दिली जात आहे. दुसरी बॅच या ठिकाणी पाहून घ्या विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे MPSC Rajyaseva main 2024 साठी जे आहे आणि या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये पाहिलं तर 80% पेक्षा सूट आपल्याला या ठिकाणी मिळत आहे आणि या बॅचची ओरिजिनल किंमत 3,999 आहे, पण सध्या ही 799 रुपयालाच दिली जात आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहून घ्या की पुढची एक बॅच आहे.
ही युनिटी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, MPSC Rajyaseva 2025 integrated batch आहे. या बॅचमध्ये हे सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत विद्यार्थ्यांनो आणि या बॅचमध्ये आपल्याला 80% सूट दिली जात आहे सध्या. म्हणजेच या बॅचची प्राइस विद्यार्थ्यांनो 19,999 होती, पण सध्या ही आपल्याला 4,999 मध्येच मिळत आहे. आणि त्याच्यानंतर ही एक आणखी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे MPSC combined main group B 2024 साठी. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये 80% आपल्याला सूट देखील मिळत आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 3,999 आहे, पण ही सध्या विद्यार्थ्यांनो 799लाच बॅच दिली जात आहे. आणि त्याच्यानंतर एक आणखी एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही पाहून घ्या. Aakrosh MPSC Rajyaseva prelim 2025 साठी आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत. 75% या बॅचमध्ये ऑफ दिले जात आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 7,999 आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला 1,999ला दिली जात आहे. आणखी शेवटची एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पाहून घ्या, MPSC combined exam main 2025 foundation batch ही आहे विद्यार्थ्यांनो, NAYAK नावाची. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत आणि या बॅचमध्ये 58% या ठिकाणी ऑफ आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 5,999 आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला 2,499 मध्ये मिळत आहे. या सर्व बॅचेसवर विद्यार्थ्यांनो आपल्याला 1,000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळवण्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर जो आपल्याला Coupon Code दिसत आहे तो कोणत्याही बॅचमध्ये एनरोल करते वेळेस नक्कीच वापरायचा आहे. 1,000 रुपयापर्यंत तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल. या सर्व बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे विद्यार्थ्यांनो, सर्वांनी जाऊन जे आहे या बॅचमध्ये जॉईन व्हायचं आहे. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांनो चौथ्या क्रमांकाचा. तर प्रश्न असा आहे, भारतीय राज्यघटनेतील भाग 2 खालीलपैकी कशाशी संबंधित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कितवा भाग 2 हा कशाशी संबंधित आहे? तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो, पाहून घ्या की मूलभूत अधिकार, नागरिकत्व, या ठिकाणी मार्गदर्शक तत्व किंवा वरील नाही. तर भाग 2 विचारलेला आहे, तर नागरिकत्वाशी संबंधित असलेले आपल्या सर्वांना या ठिकाणी लक्षात येते. अनुच्छेद या ठिकाणी 5 ते 11 यामध्ये जे आहे नागरिकत्व दिलेले आपल्या सर्वांना दिसून येते. आणि त्याच्यानंतर पाहूया विद्यार्थ्यांनो की भाग या ठिकाणी मूलभूत अधिकार जो आहे कोणत्या भागात आहे, तर भाग 3 मध्ये देण्यात आलेले आहेत. आता मार्गदर्शक तत्व कोणत्याच्या दिलेले आहेत, तर आपण जर कव्हर केलं विद्यार्थ्यांनो तर भाग 4 मध्ये मार्गदर्शक तत्वे या ठिकाणी नमूद करण्यात आलेली आपल्या सर्वांना लक्षात येतात. तर घेऊया या ठिकाणी पुढचा प्रश्न. आणि मूलभूत अधिकार जे आहे कलम किती आहे, तर पाहिलं मूलभूत अधिकाराचे 12 ते 35 या अंतर्गत देण्यात आलेले आहेत. आणि या ठिकाणी मार्गदर्शक तत्व जर आपण पाहिले विद्यार्थ्यांनो तर या ठिकाणी मार्गदर्शक तत्व जे आहे किती 36 ते 51 या अंतर्गत असलेली लक्षात येतात. घेऊया प्रश्न या ठिकाणी पुढचा प्रश्न पाचवा की गजत लक्ष्मी म्हणजे खालीलपैकी काय आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. काय गजत लक्ष्मी म्हणजे, तर हत्तींसह असलेली लक्ष्मी देवी किंवा या ठिकाणी हरणासह असलेली लक्ष्मी देवी, वरील दोन्ही किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. गजत लक्ष्मी म्हणजे हत्तींसह असलेली एक लक्ष्मी देवी हे या ठिकाणी योग्य होईल. प्रश्न सहावा की 1905च्या बंगालच्या फाळणीचा जबाबदार व्यक्ती खालीलपैकी कोणता आहे ते विचारलेलं आहे. 1905 मध्ये विद्यार्थ्यांनो बंगालची फाळणी झालेली आहे. हा क्वेश्चन आपल्या PDF मध्ये मौजूद आहे. Lord Wellesley, Lord Lytton, Lord Curzon किंवा लॉर्ड मेयो. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3, लॉर्ड कर्झन यांच्यामुळे जे आहे 1905 मध्ये विद्यार्थ्यांनो बंगालची फाळणी जी आहे झालेली आपल्या सर्वांना घडून लक्षात येते. आता बंगालची फाळणी लॉर्ड कर्झनने कशासाठी केलेली होती तर या ठिकाणी सांगू इच्छितो की या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसमधील हिंदू आणि या ठिकाणी मुस्लिम यांच्यामध्ये फूट पडण्यासाठी जे आहे केलेली होती हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सातव्या क्रमांकाचा की छोटा गंधर्व हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचे आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. काय? छोटा गंधर्व हे टोपण नाव. तर या ठिकाणी शांता शेळके, सौदागर नागनाथ गोरे, इरावती कर्वे किंवा भालचंद्र नेमाडे. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे किती? 2. सौदागर नागनाथ गोरे हे जे आहे छोटा गंधर्व हे एक यांचे टोपण नाव असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. यांचा जो जन्म आहे कोणत्या वर्षी झालेला आहे? 1918 मध्ये झालेला आहे. कोणत्या जिल्ह्यात झालेला होता? तर जिल्हा आहे सातारा. सातारातील कोणते गाव होते? तर या ठिकाणी होते विद्यार्थ्यांचे ते गाव कोरेगाव या ठिकाणी झालेला आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि टोपण नावावर बरेच क्वेश्चन्स आलेले होते आजच्या एक्झाममध्ये, हे लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी आठवा कव्हर करूया की राज्यघटनेतील कोणत्या कलमा अंतर्गत राज्य सरकार अर्थसंकल्प सादर करतो ते विचारलेलं आहे. केंद्र सरकार नाही, राज्य सरकारविषयी विचारलेलं आहे की अर्थसंकल्प. तर कलम 300, कलम 200, 202 किंवा 155. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांच्या ठिकाणी 3 योग्य आहे. कलम 202 अंतर्गत जे आहे या ठिकाणी काय या ठिकाणी राज्य सरकार जे आहे अर्थसंकल्प सादर करत असतो. आता जर आपण पाहिलं की केंद्र सरकार कोणत्या कलमांतर्गत सादर करतो तर कलम आहे 112. 112 नुसार जे आहे केंद्र सरकार सादर करत असते. प्रश्न 9व्या क्रमांकाचा की आपल्यासमोर असा आहे, कृष्णा नदीविषयी एक योग्य विधान ओळखायचं आहे आपल्याला कृष्णा नदीविषयी. आणि विद्यार्थ्यांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो की कृष्णा नदीविषयी विधान ओळखण्यासाठी क्वेश्चन्स आला होता, पण हेच विधान होते की नाही विद्यार्थ्यांना हे लक्षात नसल्या कारणास्तव आपण एक विधान घेतलेले आहेत, पण क्वेश्चन्स असा होता वरचा. ठीक आहे, पर्याय अलग अलग असू शकतात, पण या ठिकाणी पाहून घ्या. कृष्णा नदी ही दक्षिण भारतातील महत्त्वपूर्ण नदी आहे का? त्याच्यानंतर कृष्णा नदीची महाराष्ट्रातील लांबी 282 किलोमीटर आहे का? त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो कृष्णा नदीचे उगमस्थान महाबळेश्वर आहे का? तर या ठिकाणी सर्व जर आपण पाहिलं तर ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य राहणार आहे, म्हणजेच वरीलपैकी सर्व बरोबर. काय की कृष्णा नदी ही दक्षिण भारतातील महत्त्वपूर्ण नदी आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील या नदीची लांबी 282 किलोमीटर आहे, एकदम बरोबर आहे. त्याच्यानंतर कृष्णा नदीचे उगमस्थान कोणते आहे? महाबळेश्वर आहे, बरोबर आहे. तर हे सर्व या ठिकाणी लक्षात घ्यायचे आहेत पॉईंट. प्रश्न 10वा असा आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना कधी सुरू झालेली आहे ते विचारलेलं आहे. माझी लाडकी बहीण ही योजना महत्त्वाची योजना आहे विद्यार्थ्यांनो. तर जुलै 2024 मध्ये, ऑगस्ट 2024 मध्ये, मे 2024 मध्ये किंवा या ठिकाणी जानेवारी 2024. तर जुलै 2024 मध्ये जे आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू झालेली आहे. कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न पुढचा जो की आहे 11व्या क्रमांकाचा. वर्ल्ड बँक ग्रुपचे सध्याचे प्रेसिडेंट कोण आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. वर्ल्ड बँक ग्रुपचे सध्याचे प्रेसिडेंट प्रदीप मल्होत्रा, अजय वांगा, अजय मल्होत्रा किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो ठिकाणी 2, अजय बांगा यांनी जे आहे वर्ल्ड बँक ग्रुपचे जे आहे सध्याचे प्रेसिडेंट असलेले लक्षात येतात. प्रश्न 12वा कव्हर करूया की भारत देश हा प्रदूषणामध्ये कोणत्या क्रमांकावर आहे ते विचारलेलं आहे. संपूर्ण जगामध्ये आपल्याला विचारलेलं आहे की भारत कोणत्या क्रमांकावर येतो, कशामध्ये, प्रदूषणामध्ये. तर या ठिकाणी 5व्या, 8व्या, 4थ्या किंवा 3ऱ्या. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 4. सध्या जो आहे तिसऱ्या क्रमांकावर जो आहे प्रदूषणाच्या बाबतीत विद्यार्थ्यांनो आपला भारत देश येतो. 2021 मध्ये जर पाहिलं तर भारत देश हा 8व्या क्रमांकावर होता, पण सध्या आलेला आहे तिसऱ्या क्रमांकावर. हे खूपच दुःखद आपल्यासाठी एक न्यूज आहे. आणि जे दिल्ली आहे ते भारतातील सर्वात जास्त प्रदूषित असलेले शहर आपल्याला लक्षात येते, केंद्रशासित प्रदेश किंवा म्हणू शकतो आपण. तर या ठिकाणी आयुष्यमान भारत योजना कोणत्या वयोगटाशी संबंधित असलेली आहे? आयुष्यमान भारत योजना कोणत्या वयोगटासाठी आहे स्पेशली? 50 वर्षावरील, 70 वर्षावरील, 40 किंवा 55 वर्षावरील व्यक्तींसाठी. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो किती? 70 वर्षावरील जेही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी कोणती योजना आहे? आयुष्यमान भारत योजना. या योजनेअंतर्गत काय आहे तर 5 लाख, 5 या ठिकाणी लाखापर्यंत जे आहे विद्यार्थ्यांनो मोफत आपल्याला उपचार मिळू शकतो, ज्यांचेही वय 70 वर्षापेक्षा जास्त आहे. प्रश्न या ठिकाणी 14वा की अनंत घोलप यांचे टोपण नाव खालीलपैकी कोणते आहे? जसं की आपण पूर्वी म्हटलेलं आहे की टोपण नावावर बरेच क्वेश्चन्स आलेले होते. आता विचारलेलं आहे की अनंत घोलप यांचे कोणते आहे? अनंत फंदी, कुसुमाग्रज ग्रेस किंवा या ठिकाणी गोविंदाग्रज. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो 1, आनंद फंदी असे जे आहे अनंत घोलप यांचे टोपण नाव असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते.
प्रश्न या ठिकाणी आता हे दोन आपल्याला या ठिकाणी पाहून घ्या, महत्त्वाचे आहेत. आर्थिक बाबीशी संबंधित असलेले कलम या ठिकाणी विचारलेले आहे. या दोन्ही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत असेल कमेंट करून सांगायचं आहे. त्याच्यानंतर PM आवास योजनेमध्ये केंद्र व राज्य यांचा वाटा काय असतो ते विचारलेलं आहे. यापैकी दोन्ही उत्तराचे जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर लगेच कमेंट करायचं आहे. आणि या ठिकाणी अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाची सूचना आहे विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी MPSC मध्ये आपल्या सक्सेससाठी जे आहे कमीत कमी 5 ते 10-10 वर्षाचे अनुभवी टीचर आपल्याला तुमच्याकडून तुमची तयारी करून घेणार आहे तुमच्या सक्सेससाठी. तर सर्व बॅचेसचा लिंक जो आहे या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर नक्कीच सगळ्यांनी जॉईन करायचं आहे. आणि कोणत्याही बॅचवर 1000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळवण्यासाठी आपल्याला EGA 1000 हा Coupon Code नक्कीच वापरायचा आहे. 1000 रुपयापर्यंत तुम्हाला सूट या ठिकाणी दिली जाईल हा कोड तुम्ही टाकता तेव्हा विद्यार्थ्यांनो. तर सर्व बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, नक्कीच एनरोल करायचा आहे. PDF जर हवी असेल तर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे 8208685624 या व्हॉट्सअप नंबरवर. व्हॉट्सअपच करा, कॉल नका करू. आणि सुपर क्लास तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे. आणि तुमच्याकडे जर इतर क्वेश्चन्स असतील तर आपल्याला डेट सोबत विद्यार्थ्यांनो कमेंट करायचे आहेत या व्हिडिओ खाली. चला मग भेटूया पुढच्या क्रमात स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.